सर्वांसोबत उमेदवारीचा जो अर्ज आहे तो दाखल केलेला आहे आणि मोठ्या प्रमाणावर निष्ठावान असलेले कार्यकर्ते बाहेर पडत तुमच्यासोबत आलेले आहेत. जो विश्वास आहे त्याला न्याय मिळेल का आपल्या पक्षाद्वारे, काय सांगाल?
नंदुरबारमध्ये आज परिवर्तनाची खूप मोठी लाट ही या ठिकाणी आलेली आहे. लोकांच्या मनामध्ये हे निश्चित झालेलं आहे की नंदुरबार नगर परिषदेमध्ये यावर्षी आम्हाला परिवर्तन घडवायचं आहे. अनेक वर्ष ज्यांच्याकडे सत्ता होती त्यांनी कुठल्याही प्रकारचा विकास शहराचा केला नाही आणि म्हणून लोकसुद्धा त्रस्त झालेले आहेत. त्यामुळे आज अनेक चांगले चांगले लोक आमच्या पक्षामध्ये जुळत आहेत. जे अनेक वर्षापासून त्यांच्याकडे होते ते सुद्धा यांच्या जो भोंगळ कारभार आहे त्याच्यामुळे कंटाळून शेवटी भारतीय जनता पार्टीमध्ये आज आलेले आहे आणि भारतीय जनता पार्टीची ताकद अजून मजबूत करण्याचं काम या सर्व कार्यकर्त्यांच्या
ताई, काय सांगाल, जनता तुम्हाला आताचा कौल देतील का?
नक्कीच, मला विश्वास आहे की नंदुरबारची जनता या वेळेला नंदुरबार नगर परिषदमध्ये परिवर्तन घडवून भारतीय जनता पार्टीला एक हाती सत्ता या ठिकाणी देईल.